नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कृषीमंत्री कोकाटे यांच्या भिकारी शब्द वापरला, त्यावरून विरोधकांनी कोकाटेंचा घेतला समाचार. पीक विम्याचा उल्लेख करताना कोकाटे यांनी भिकारी शब्द वापरला, त्यावरून विरोधकांनी कोकाटेंचा समाचार घेतला. आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अजित पवारांनी त्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी मंत्री केलं, पण कोकाटे शेतकऱ्यांबद्दल बोलताना भिकाऱ्यांसारखे शब्द वापरतात. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि सरकार एक रुपयात पीक विमा देतं, असं उपकार करणारे शब्द मंत्री कोकाटेंनी वापरले. विषय पीक विमा घोटाळ्याचा होता. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना पीक विमा योजनेत पाच हजार कोटींहून अधिक रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा सुरेश धस यांचा आहे. पीक विमा योजनेत बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालयानं राज्य सरकारला अहवाल दिला. त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी एक रुपयाऐवजी शंभर रुपये केले जाऊ शकतात. त्यावरून कोकाटेंनी एक रुपयांचा उल्लेख करताना भिकारी शब्द उच्चारला. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी तर मंत्री माणिकराव कोकाटेंना संस्कारी म्हटलंय आणि त्यांच्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढला असं बावनकुळेंचं म्हणणं आहे.
साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही.
मंत्रीच शेतकऱ्यांविषयी अशा पद्धतीनं भिकाऱ्याची उपमा शेतकऱ्याला देतो, काय उपकार करत नाही सरकार एक रुपयात विमा देतात. तर याच शेतकऱ्याच्या बळावर सरकार राज्य चालतं, सगळ्या गोष्टी.
कोकाटे साहेबांचं हे विधान शेतकऱ्यांचा अपमान करणार आहे, त्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचवणार आहे आणि अप्रत्यक्षरित्या का होईना शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणं आहे. किसान सभेच्या वतीने माणिकराव कोकाटे साहेबांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार.
थांबवा. शेतकऱ्यांना तुमच्याकडे कधी एक रुपयाला पीक विमा द्या असं म्हटलेलं नव्हतं. उलट शेतकऱ्याचं म्हणणं एवढंच होतं की आम्ही विम्याचे पैसे भरल्यानंतर इमानदारीनं आमचं नुकसान झालेलं असेल तर आमच्या विम्याचे पैसे आम्हाला द्या, एवढंच शेतकऱ्याचं म्हणणं होतं.